खाऊ कोणी घेतला? खाऊ कोणी घेतला सांग लवकर. चल, गाडी पडली. तुला खाऊ कोणी आणला बाळा? ए पिल्लू, सांग ना, खाऊ कोणी आणला बाळाला?
इकडे इकडे
आणि गाडी कोणी आणली? गाडी कोणी आणली सांग ना लवकर. विहान, दीदीला जाऊ दे. विहान इकडे ना. ए विहान, आणि खाऊ कोणी दिला मग तुला?
बाबांनी.
आ
बाबांनी.
खोटं बोलतो. दे माझी गाडी,
बाबांनी दिला मला.
माझी गाडी आण, माझी गाडी दे इकडे. चल,
बाबांनी दिला.
माझी गाडी दे, चल लवकर आण माझी गाडी. चल मी आले, तुझी गाडी घेणार आहे मी. दे गाडी दे, दे दे दे, रिटर्न करून येते, दे
नाही. नाही. नाही.
दे.
चला चला चला.
मग तू कोणाचा आहे सांग, आईचा का बाबांचा? कुणाचा आहे तू? हां, आता आई बाबांचा, मी गाडी दिली म्हणून, नाही तर नुसता बाबांचा.
पिशवीत काय आहे?
खायचं का?
काय आहे ते खायचं? का खायचंय का ते? झाडाच्या बिया आहेत का काय आहे? हम्म?
कसं वाटतं इथं आल्यानंतर?
चांगलं वाटतं, फ्रेश.
झाली असेल सायकल ना?
चल, म्हणजे बॅग आवरायची मला, इस्त्री करायची, दाढी करायची, याची केस कट करायची. काय कोंडून नाही, त्याला खाली नेऊन जा, तो आपला खेळन.
खाली नाही आवरत मला आता तू न्यायला.
हा आवरून तो काय खेळन.
आपण आलो तेव्हा कोणच नव्हतं, आता बघा ना किती गर्दी झाली.
हम्म. सात वाजेपर्यंत गर्दीच राहणार. ए गाडी घेऊन ये, गाडी गाडी घेऊन येते बघ, चालली गाडी तुझी.
कोणती?
ती गाडी घेऊन ये जा तुझी, जा गाडी आण मग जाऊ.
हा कधीपासून एवढा हुशार झाला, घरी चाला म्हणतोय स्वतःच्या तोंडाने. हम्म.
मग आता जरा गालवर राहिल्या वाटायला लागली. हा नाही तर केवढंस दिसायचं.
हे शर्ट मध्ये तो मोठा दिसतो. आणि ते कपाळाला टिका लावला आणि कपडे त्याचे जर असे वेगळे टी शर्ट वगैरे घातले ना तर तो हेल्दी दिसतोय. आणि तसे त्याच्या स्कूलच्या कपड्यात एकदम बारीक दिसतो तो.
उभा राहा.
घरी.
काय करायचं घरी जाऊन?
आम्ही घरी जाऊन आम्ही घरी जाऊन उठायचं.
हा हा
घरी नाही,
मग
घरी जायचं नाही
हम्म.
आणि घरी गेल्यावर झोपायचं नाही,
मग काय करायचं?
उठायचं.
आणि उठून काय करायचं?
उठून उठून आता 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 उठून बाहेर जायचं.
हम्म? मग आता बाहेरच आहे ना, मग घरी जायचंच कशाला? हम्म?
चल चल
आता बा आता बाहेरच आहे ना आपण, मग कशाला घरी जायचं?
चला म्हणायचं, चला बाबा असं म्हणायचं. तुझी सायकल नाही घ्यायची ना? हम्म. सायकल
सायकल पण घ्यायची. गाव याच्यात सायकल चालते का?
कशात याच्यात?
याच्यात ग्रास मध्ये सायकल चालते,
तुला येते का चालवता?
याच्यात ती चालवता.
पण ते रागवतात ना, सायकल घेऊन नाही देत ग्रासमध्ये.
मग तुझे केस पण कट करायचे ना? हम्म केस बघ किती वाढलेत. क- कट करू आपण आज. हा ओके.
छप्पन मध्ये गाडी चालली, छप्पन मध्ये चालली, छप्पन मध्ये गाडी चालली रे, चालली चालली. चल ना घरी चला बाबा,
हम्म.
चला. काय पैसे तर
चला उठ. सू करायचं का तुला?
नाही.
चल ग. चलो.
हे विहान, ए विहान, हे घ्या, नाही झोपत.
अरे काय पन्नास किलो आहे का?
पन्नास किलो नसलं तरी ते माझ्यासाठी खूप झालं ना.
हा.